नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्रेडपासून गुलाब जामून रेसिपी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक ब्रेडचं पॉकेट घेतलेलं आहे. आता आपण ब्रेडचा एक तुकडा घेऊन त्याच्या चारी बाजूच्या अशा कडा काढून घ्यायच्या ब्राऊन झालेल्या. इथे मी कडा काढलेल्या आहेत, ह्या साईडला ठेवून द्यायच्या आणि अशा प्रकारे सर्व कट करून घेणार आहे सर्व ब्रेडचं. आता आपल्या कडा काढून झालेल्या आहेत ब्रेडच्या. तर एक मिक्सरचं भांडं इथं घेतलेलं आहे, याच्यामध्ये ब्रेड टाकून बारीक करून घेणार आहोत. सर्व ब्रेड बारीक करून घेऊया. आता आपलं बारीक करून झालेलं आहे, बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. तर हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपले सर्व ब्रेड बारीक करून झालेले आहेत आणि एका बाउलमध्ये मी हे सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपण पुढील तयारी करून घेऊया. तर इथे मी गुलाब जामून बनवण्यासाठी लागणारे पाक बनवायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये दोनशे ग्रॅम साखर टाकायची. तर दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंटच्या कपाने मी साखर घेतलेली आहे मोजून. तुमच्याकडे मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकता. तर आता ही टाकून घ्यायची या कढईमध्ये. आणखी आपल्याला अर्धा कप लागणार आहे साखर, आणखी अर्धा कप साखर. टोटल आपल्याला तीनशे ग्रॅम साखर लागणार आहे. याच याच मेजरमेंट कपाने पाणी टाकून घ्यायचं. एक कप पाणी आणि अजून अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. पाणी पण आपल्याला तीनशे एम एल इतकं टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण पाक बनवून घेऊया गॅसवरती ठेवून. इथे मी गॅस ऑन करून पाक गॅसवर ठेवून घेतलेला आहे. आता आपली साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे. गॅस मिडियम हीटवर ठेवलेला आहे. साखर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आणि पाक असा घटसर असा बनवून घ्यायचा आहे. एकीकडे आपला पाक होईपर्यंत आता आपण पुढील तयारी करून घेऊया. बारीक केलेल्या ब्रेडमध्ये पाव चमचा विलायची टाकून घ्यायची.
आपल्याला इथे दूध लागणार आहे. फुल क्रीम असं दूध घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आणि याचा छानसा असा गोळा बनवून घेऊया मळून. तर इथे मी तीन चमचे दूध टाकून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करून मळून घेऊया. दूध लागेल तसं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आपल्याला आणखी दूध लागणार आहे. दूध जर नसेल तर पाण्याचा पण वापर करू शकता. कुस्करून असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आपल्याला आणखी दूध लागणार आहे. सर्व दूध मी इथे टाकून घेणार आहे आणि पूर्णपणे आता मळून घेऊया. इथे आपला मस्तपैकी असा गोळा मळून झालेला आहे. बघू शकता असा मऊ असा बनवून घेतलेला आहे मळून व्यवस्थित असा. या गोळ्यापासून आता आपण छोटासा असा गोळा तोडून गुलाबजामुन बनवून घेऊया. अलगद असा गोल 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 फिरवून घ्यायचा आणि मस्तपैकी असा गुलाबजामुन बनवून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे सर्व गुलाबजामुन बनवून घेऊ. इथे आपले गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. मीडियम आकारमध्ये असे बनवून घेतलेले आहेत. तर हे साधारणतः बारा गुलाबजामुन झालेले आहेत. आता आपण हे गुलाबजामुन तळून घेणार आहोत. इथे मी गॅस ऑन करून पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम व्हायला लागलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपण गुलाबजामुन तळून घेणार आहोत. एकीकडे तेल गरम होईपर्यंत मगाशी पाक ठेवून घेतलेला आहे, तो आता आपला पाकही तयार झालेला आहे. बघू शकता इथे घट्ट असा पाक तयार झालेला आहे. या प्रकारेच पाक तयार करायचा. बघू शकता असा चिकट चिकट असा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा. तोपर्यंत थोडासा पाकही थंड होतो. आपलं तेलही गरम झालेलं आहे. गुलाबजामुन तळून घेऊया. सुरुवातीला एक छोटासा गोळा टाकून बघायचा. तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता आपण गुलाबजामुन टाकून तळून घेऊया. एक एक हळूहळू टाकून घ्यायचा. इथे सर्व गुलाबजामुन टाकून झालेले आहेत. आता आपण अलगद हाताने असे व्यवस्थित असे मिक्स करूया तेलामध्ये.
पूर्ण गोल असं फिरवून घ्यायचं आणि मस्त असं ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. गॅस मिडियम हीटवरच ठेवून घ्यायचा, स्लो ठेवला तरी चालेल. स्लो गॅसवरती गुलाबजामुन व्यवस्थित असं तळलं जातात, आतून कच्चे वगैरे राहत नाहीत, त्याच्यामुळे स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचे. आता आपले गुलाबजामुन तळून झालेले आहेत, ब्राऊन असे बघू शकता इथे मस्तपैकी असा कलर आलेला आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि गुलाबजामुन एका डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथे गुलाबजामुन काढून झालेले आहेत. इथे तयार केलेल्या पाकामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकून घ्यायची, व्यवस्थित असं मिक्स करायचं. तळलेले सर्व गुलाबजामुन टाकून घ्यायचं आणि एक अर्धा तास अर्धा तास हे गुलाबजामुन पाकामध्ये मुरवून घेऊया झाकण झाकून. वरून पाच सहा केसरच्या काड्या टाकून घ्यायच्या आणि झाकण झाकून आता अर्धा तास गुलाबजामुन मुरवून घेऊया. इथे आपले ब्रेडचे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त असे गोल्डन आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहेत. बघू शकता मऊ असे मस्त झालेले आहेत, लुसलुशीत असे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.